धनगर विवेक जागृती अभियानाचे संयोजक विक्रमजी ढोणे यांच्या माध्यमातून गेले 7 वर्ष या तारखेची आठवण आणि सरकारला जाणीव करून देत आहेत. निश्चित राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर साहेबांनी या प्रश्नासाठी सर्वात प्रथम दिल्लीमध्ये मोर्चा काढला होता आणि ही भूमिका त्यावेळेला आम्ही ST आरक्षणाच्या अंमलबजावणीची मांडली होती. पण आज जर राज्यात बघितलं तर राज्यामध्ये यशवंतराव चव्हाणांपासून एकनाथ शिंदेपर्यंत जर बघितलं, या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये जे आताचे मुख्यमंत्री आहेत ह्यांच्यासारखा भंपक खोटारडा मुख्यमंत्री आजपर्यंत या महाराष्ट्रानं पाहिला नाही. कारण या मुख्यमंत्र्यांनी या समाजाची म्हणजे समाजातल्या लोकांना राजकारणासाठी मतांसाठी या समाजाचा वापर करून घेतला. वापर करून घेत असताना 11 वर्षापूर्वी याच बारामतीमध्ये धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देणार ही भूमिका त्यांनी सांगितली होती. या भूमिकेनंतर या समाजाच्या अपेक्षा पल्लवित झाल्या होत्या. समाजाला वाटत होतं आजपर्यंत 65 वर्ष आमच्यावरती अन्याय झालाय, आम्हाला न्याय मिळालेला नाही आहे, पण भविष्यात हे सरकार बदललं, उलटून टाकलं तर आम्हाला न्याय मिळेल या भावनेतून या समाजानं खऱ्या अर्थानं सत्ता परिवर्तन केले आणि यांना सत्तेमध्ये बसवलं. परंतु आपण म्हणतात ना, आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये म्हणतात बोकड 6 महिन्याचं झालं तर त्याला आई सुद्धा कळत नाही, तशा अवलादीची, बोकडाच्या अवलादीची वृत्तीची माणसं आता सत्तेच्या राज्याच्या मेन पदावरती बसलेले आहेत. यांना सांगायचं आहे, या समाजाला तुम्ही वारंवार फसवताय. या समाजामध्ये म्हणजे काय करायचं, समाजामध्ये तुकडे टाकून काहीतरी दलाल निर्माण करायचे, ते दलालांनी ह्यांची भाषा बोलायची, समाजाची भाषा जोपर्यंत वंचित आहेत, उपेक्षित आहेत, ज्या वेळेला ह्या सत्तेवर जाऊन बसायचं, पदावरती जाऊन बसायचं, त्यावेळेला समाजाची भाषा बंद करायची आणि स्वतःच्या ज्यांनी आपल्याला पोसलेला आहे अशा मालकाचा गुणगान गायचं आणि समाजाला वाऱ्यावर सोडून द्यायची, ही भूमिका चुकीची आहे. धनगरांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. यासाठी पहिल्यापासून म्हणजे 1998च्या मोर्चापासून जानकर साहेबांची भूमिका आहे. जानकर साहेबांनी आंदोलन केलं दिल्लीला, त्यानंतर राज्यावर आम्ही भूमिका मांडल्या, त्यानंतर आम्ही पाहतोय असं कळतंय आज हे 3 आंदोलक म्हणजे आंदोलनाला बसलेत, परंतु यांच्या डोळ्यावरती पट्टी आहे, कानावरती पट्टी आहे, त्यानंतर ना तोंडावरती पट्टी आहे. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे 3 माणसं जसे आहेत तशी राज्याच्या तिघांची परिस्थिती आहे. म्हणजे दिसतंय परंतु त्यावर बोलायचं नाही, व्यक्त व्हायचं नाही. आज राज्यामध्ये 8 शेतकऱ्यांची दिवसाला आत्महत्या होते. आज शेतकरी आत्महत्या करतोय. शेतकऱ्यांना देखील असंच आश्वासन दिलं की सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी करू, 7-12 कोरा करू. आज देवेंद्र फडणवीस शेतकरी सुद्धा म्हणतोय, हा धनगर समाज सुद्धा म्हणतोय, क्या हुआ तेरा वादा. आज देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलत नाहीत, आरक्षणावर बोलत नाहीत. या आंदोलकांची काय भूमिका आहे की मंत्री समिती गठीत करा. मराठा समाजासाठी तुम्ही मंत्री समिती गठीत करता, पण धनगर समाजासाठी मंत्री गठीत समिती करत नाही. याच धनगर समाजाच्या आरक्षणाची शोधपत्रिका काढा, ही यांची भूमिका आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं जे सत्य आहे ते बाहेर आलं पाहिजे. जे समाजाला नको होतं ते तीच सारखं भूत आमच्या डोक्यावरती ठेवलं, त्याच्या पुढे काय झालं हे समाजाला देखील माहित नाही, कायद्याच्या पटलावरती आलं नाही. त्यामुळे असल्या खोटारड्या भंपक या देवेंद्र फडणवीसांनी खऱ्या अर्थाने या समाजाला फसवलंय. हा समाज जसा डोक्यावर घेऊ शकतो तसं पायाखालीही घेऊ शकतो, हे येणाऱ्या काळात हा समाज दाखवून देईल.